श्री स्वामी समर्थांनी सांगितलेले जीवन जगण्याचे 5 सुवर्ण नियम. स्वामी समर्थांच्या शिकवणीचा मुख्य सार म्हणजे भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. पण हे अभय मिळवण्यासाठी भक्ताने आपले आचरण कसे ठेवावे याचे मार्गदर्शन या 5 नियमांतून मिळते. 1. तुलना टाळा, स्वतःचे महत्त्व ओळखा. अनेकदा आपण आपल्याकडे काय आहे हे पाहण्यापेक्षा दुसऱ्याकडे काय आहे हे पाहून जास्त दुःखी होतो. स्वामी सांगतात की देवाने प्रत्येकाला वेगळी गुणवत्ता आणि वेगळे नशीब दिले आहे. नुकसान. जेव्हा आपण तुलना करतो तेव्हा आपल्या मनात मत्सर आणि न्यूनगंड निर्माण होतो. फायदा. स्वतःच्या प्रगतीवर लक्ष केंद्रित केल्यामुळे आत्मिक शांती मिळते. तुम्ही जसे आहात तसे स्वतःचा स्वीकार करा. 2. अतिविचार करणे थांबवा. कृतीवर भर द्या. केवळ विचारांचे इमले बांधल्याने कोणतेही कार्य सिद्ध होत नाही. जास्त विचार केल्याने भीती आणि चिंता वाढते, ज्यामुळे आपली निर्णयक्षमता कमी होते. स्वामींचा संदेश, वेळेचा अपव्यय थांबवा. जे काम करायचे आहे ते स्वामींचे नाव घेऊन सुरू करा. विचारांपेक्षा कृती तुम्हाला यशाच्या जवळ घेऊन जाते. 3. भूतकाळाला विसरा, वर्तमान जगा. गेलेला काळ कधीच परत येत नाही. भूतकाळातील चुका, दुःख किंवा अपमान यांचा सतत विचार करणे म्हणजे जखम पुन्हा पुन्हा सोलण्यासारखे आहे. काय करावे? जे घडले ते गंगेला अर्पण करा. आजचा दिवस ही देवाने दिलेली नवीन संधी आहे असे मानून उत्साहाने सुरुवात करा. वर्तमानात जगल्यामुळेच भविष्याचा पाया भक्कम होतो. 4. लोक काय म्हणतील याची पर्वा सोडून द्या. जगात सगळ्यात मोठे दुःख म्हणजे लोक काय म्हणतील. लोकांचे कामच बोलणे असते. तुम्ही चांगले करा किंवा वाईट, टीकाकार टीका करणारच. तत्व. तुमचे मन ज्या गोष्टीला साक्ष देते, जे नीतिधर्माला धरून आहे आणि ज्याने कोणाचे अहित होत नाही, ते काम बिनधास्त करा. लोकांच्या शब्दांमुळे आपली प्रगती थांबवू नका. 5. कृतज्ञता आणि आनंद. जे आहे त्यात समाधान. समाधानी राहणे ही एक कला आहे. आपल्याकडे जे नाही त्याबद्दल रडण्यापेक्षा जे आहे त्याबद्दल देवाचे आभार मानायला शिका. अनुभव. जेव्हा आपण कृतज्ञ राहतो, ग्रॅटिट्यूड, तेव्हा सकारात्मक ऊर्जा वाढते. छोट्या गोष्टींत आनंद शोधायला शिकलात की संकटे देखील छोटी वाटू लागतात. श्रद्धेचे महत्त्व. या 5 नियमांसोबतच आयुष्यात श्रद्धा असणे सर्वात महत्त्वाचे आहे. आपल्या सद्गुरूंवर, स्वामींवर अढळ विश्वास असेल तर कर्माचा फेरासुद्धा सुसह्य होतो. श्रद्धा असेल तर संकटात घाबरून न जाता माझे स्वामी समर्थ समर्थ आहेत या बळावर आपण कोणत्याही वादळाला तोंड देऊ शकतो. निष्कर्ष. आयुष्य सुखी करण्यासाठी कोणत्याही मोठ्या चमत्काराची गरज बदलांची गरज आहे. जे भक्त हे नियम पाळतात त्यांच्या पाठीशी स्वामी सदैव उभे राहतात. तुम्हाला स्वामींचा असा कोणता अनुभव आला आहे का?